मुलांना संघर्ष करायला कसे शिकवावे? आजची मुलं हुशार आहेत, पण एक गोष्ट मात्र कमी आहे, संघर्ष. आयुष्यात जिंकायचं असेल तर मुलांनी तयारी नाही, तपस्या शिकली पाहिजे. एक, संघर्ष मुलांना का शिकवावा? आजच्या जगात स्पर्धा खूप आहे. मुलांना रेडीमेड जीवन मिळालं तर ते चालतील, पण बळकट होणार नाही. संघर्ष म्हणजे स्वतः विचार करणे, स्वतः करणे, अडचण आली तरी न हारता उठणे. जे पालक मुलांच्या प्रत्येक अडचणीत धावून जातात ते मुलांची मदत करत नाहीत, त्यांची शक्ती कमी करत असतात. दोन, छोट्या गोष्टी मुलांना स्वतः करू द्या. मुलांना संघर्ष शिकवायचा असेल तर सुरुवात घरापासून करा. तीन, स्वतःची पिशवी स्वतः भरू द्या. अभ्यासाची योजना स्वतः तयार करू द्या. चुका स्वतः दुरुस्त करू द्या. पावसात सायकलने जाताना पाय मळाले तर चालू द्या. शाळेमध्ये एखादा वाद झाला तरी लगेच हस्तक्षेप करू नका. या छोट्या गोष्टीच मोठ्या संघर्षाचे धडे देतात. तीन, मुलांना नेहमी एक मेसेज द्या, तू करू शकतोस. मुलांच्या डोक्यात एकच वाक्य ठेवा, तू करू शकतोस, मी तुझ्यासाठी नाही, तुझ्यासोबत आहे. पालक त्यांच्या वतीने समस्या सोडवतात तेव्हा मुलांमध्ये मेसेज जातो, मी कमकुवत आहे म्हणून माझे आईवडील माझ्यासाठी करतात. पण जेव्हा तुम्ही म्हणता मी आहे तुझ्यासोबत, पण काम तूच करणार, तेव्हा मुलं आतून मजबूत होतात. चार, मुलांना अपयश अनुभवू द्या. पालकांची मोठी चूक मुलांना पडूच न देणे. अपयश म्हणजे शिक्षा नाही, अपयश म्हणजे शिक्षण. मुलांनी प्रयत्न केले आणि जमलं नाही तेव्हा त्यांना सांगायचं, इथे तू काय शिकलास, पुढच्या वेळी काय वेगळं करशील, तू जिंकू शकतोस, पुन्हा प्रयत्न कर. असं बोलणं मुलांच्या मनात मी उभं राहू शकतो ही भावना निर्माण करतं. पाच, जबाबदारी द्या, विश्वास द्या. मुलांना लहान मोठी जबाबदारी द्या. घरातील एखादं काम, स्वतःचा वेळ स्वतः सांभाळणं, होमवर्कची जबाबदारी, एखादा छोटा निर्णय स्वतः घेऊ देणे. जेव्हा मुलं जबाबदारी घेतात तेव्हा त्यांच्यात स्वतंत्रता, नेतापण, आत्मविश्वास वाढतो. सहा, स्वतःचे उदाहरण द्या. पालक जे करतात मुलं ते शिकतात.
तुम्ही कधी संघर्षाला पळून गेलात की सामोरं जाऊन लढलात? मुलांनी पाहिलं पाहिजे की पालक कसे प्रयत्न करतात. मुलांना शिकवण्याचा सर्वात मोठा मार्ग तुमचं जीवनच त्यांचं पुस्तक असतं. सात, मुलांमध्ये ग्रीट तयार करा. ग्रीट म्हणजे काय? हार न मानण्याची क्षमता. अडचण आली तरी थांबू नये. ध्येय दिसेपर्यंत चालत राहणे. ग्रीट तयार करण्यासाठी मुलांना सांगा, दररोज थोडी थोडी प्रगती कर. प्रेशर नाही, पण सातत्य असलेलं कार्य. आठ, मुलांना शिकवा, समस्या ही संधी आहे. तुमचं वाक्य नेहमी असावं, आता आपण हे कसं सोडवणार? यावरून काय शिकायला मिळेल? एवढंच, हे तर तू करू शकतोस. समस्या दिसली की मुलं घाबरणार नाहीत, तर सोडवायला शिकतील. प्रोत्साहन देत राहा, पण ओव्हर प्रोटेक्शन नाही. प्रोत्साहन म्हणजे मी तुझ्यावर विश्वास आहे, तू कमाल करू शकतोस. पण तू करू नको, मी करतो हे नाही. ओव्हर प्रोटेक्शन हा संघर्षाचा सर्वात मोठा शत्रू आहे. दहा, शेवटचा आणि सर्वात प्रभावी पॉईंट. मुलांना आपण कोण आहोत हे समजवा. मुलांना सांगा, तुझ्यात शक्ती आहे, बुद्धी आहे, क्षमता आहे. तू जन्मला आहे लढण्यासाठी, वाढण्यासाठी, काहीतरी मोठं करण्यासाठी. मुलांना स्वतःची किंमत कळली की ते संघर्षाला घाबरत नाहीत, संघर्षाला स्वीकारतात. मुलांना आयुष्यात यश हवं असेल ना, तर त्यांना रेडीमेड आयुष्य देऊ नका. त्यांना संधी द्या, जबाबदारी द्या, संघर्ष द्या. कारण संघर्षातूनच चरित्र तयार होतं आणि चारित्र्यातूनच यश जन्मतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. Thank you.